राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे आवक ही शंभर कांदा गाड्यांची आवक आलेली आहे, जुन्या व नव्या कांद्याची मिळून. बॅलन्समध्ये चाळीस कांदा गाड्या ह्या पुणे गुलटेकडी येथे आज आहेत. तर मित्रांनो, जुने व नवीन कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर सेम बाजारभाव पुणे गुलटेकडी येथे जुन्या व नव्या कांद्याला निघत आहेत. गोल्टी कांदे सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत पुणे गुलटेकडी येथे आज विकलेले आहेत. तर गोल्टा एक हजार शंभर ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मोठे भारी माल एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे मोठे भारी माल विकलेले आहेत. टाप कांद्याचे बाजारभाव जर पाहिलं तर दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.